नमस्कार मित्रांनो, आज बरोबर दोन महिन्यांनी मी तुमच्या सर्वांसमोर उपस्थित आहे. त्यासाठी खरं तर सर्वप्रथम मी क्षमा मागतो आणि दुसरी गोष्ट अशी की मी त्याबद्दल एक भाष्यसुद्धा केलं किंवा त्यावर मी बोललेलं सुद्धा आहे, ते म्हणजे मी माझ्या कम्युनिटी पोस्टवरती त्या बाबतीत प्रत्येक गोष्ट नमूद केलेली आहे. तर कृपया ती कम्युनिटी पोस्ट जाऊन नक्की वाचा. आणि आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कसं आहे ना की मी फर्स्ट लुक वगैरे यावरती व्हिडिओ बनवत नाही किंवा पोस्टरवरती व्हिडिओ बनवत नाही, पण आज एक अशा चित्रपटाचा फर्स्ट लुक आला आहे की जो मला अक्षरशः सुन्न करून गेला आहे. त्यातली एक ना एक गोष्ट खरंच त्यावरती डिटेलमध्ये चर्चा होण्यासारखी आणि त्याच गोष्टीवरती आज आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. ती गोष्ट कुठली जाणून घ्यायची आहे तर ऐकून घ्या. ती गोष्ट म्हणजे दशावताराचा फर्स्ट लुक. हा अक्षरशः माझ्या डोक्यात, माझ्या मनात, माझ्या एकदम काळजाच्या जवळ जाऊन बसलाय. का बसलाय यावरतीच आपण आज पूर्णपणे बोलणार आहोत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे रवींद्र आणि आपण सगळे पाहता आपलं लाडके यूट्यूब चॅनल रचनापुत्र रवींद्र. सध्या काही चित्रपटांचे टीजर, प्रोमो, फर्स्ट लुक हे अशा प्रकारे येतात ना की ते कधी येतात आणि कधी निघून जातात आपल्याला बिलकुल लक्षात राहत नाही. पण दशावतार या चित्रपटाचा जो फर्स्ट लुक आहे तो इतका प्रभावशाली आहे, इतका म्हणजे मला शब्दांमध्ये व्यक्त होता येत नाही. तो इतक्या ताकदीने आपल्यासमोर उभा राहतो की तुमच्या डोक्यातून ती गोष्ट, ते म्युझिक, ते सीन, ते पूर्ण वातावरण डोक्यातून जातच नाही. जसा जसा फर्स्ट लुकचा व्हिडिओ हा पुढे जात होता तसंच मी त्यामध्ये अक्षरशः मी अक्षरशः गुंतून जात होतो. मी स्वतःचं भान विसरून गेलो होतो. जसं जसं ते माझ्या डोळ्यासमोर येत होतं ना, मी शॉक होतो की हे सगळं काही खरंच मला आत्ता बघायला भेटतंय. जरा विचार करा, फर्स्ट लुकच एवढा इम्प्रेसिव्ह आहे तर अजून या चित्रपटाचा टीजर यायचा आहे, ट्रेलर यायचा आहे, गाणे यायचे आहेत, अजून वेगवेगळे निरनिराळे प्रोमोज यायचे आहेत. हे किती धमाल उडवणार आहेत ना. मला ना या सगळ्याचा विचार करून एक वेगळीच ऊर्जा संचारली. या सगळ्यामध्ये कुठली गोष्ट लक्ष वेधून घेत असेल तर ते होतं ए व्ही प्रफुल्लचंद्रन यांचं बॅकग्राऊंड म्युझिक. एकदम माहोल तुफान आणि मंत्रमुग्ध करणारं म्युझिक हे पूर्ण व्हिडिओभर वाजत असतं. ते म्हणतात ना सोल टचिंग म्युझिक, अगदी तसंच. सोबतच आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतात कोकणातले सीन, ते इतक्या बखुबीने आणि इतक्या चांगल्या प्रकारे टिपलेत ना की अक्षरशः कुणीही कोकणाच्या प्रेमात पडावं. तो एक सीन आहे त्याच्यामध्ये एक व्यक्ती नावेवर बसून जात असतो, तो किती शांत आणि संयमी सीन आहे बघा. तो खरंच या चित्रपटाच्या सिनेमॅटोग्राफीला ना तोड नसणार आहे, नो डाऊट. कारण व्हिडिओ बघताना ना आपल्याला सतत कांताराची आठवण येते. कांतारामध्ये काय झालं होतं, ती ग्राउंड रूटेड स्टोरी होती, ती स्टोरी घेऊन त्यांनी हा चित्रपट बनवला होता. आणि कोकणामध्ये ही ग्राउंड रुटेड स्टोरी आहे दशावतार झाला. दशावतार, शिंगा यासारखे भरपूर प्रकार हे कोकणातले ग्राउंड रुटेड आहेत. त्यामुळे ना या चित्रपटाकडून आपण एक वेगळीच अपेक्षा बांधून घेतो आणि ती खरंच बांधली गेली पाहिजे. कांतारामध्ये जे आपल्याला दिसलं होतं ना ते आता आपल्याला मराठी चित्रपटसृष्टीत बघायचं आहे, आपल्या मराठी चित्रपटसृष्टीत. ते मला वाटतं ना की या दशावतार चित्रपटाने नक्की साकार होणार आहे. आता चित्रपट म्हटलं ना की दमदार कलाकार पाहिजेत, दमदार म्हणजे दिग्गजच कलाकार पाहिजे अशा चित्रपटाला. आणि खरंच या चित्रपटाला या आपण विचार करताना त्यापेक्षाही दिग्गज दिग्गज कलाकार लाभले. त्यामध्ये सर्वप्रथम नाव घेतलं गेलं तर दिलीप प्रभावळकर आहे.
महेश मांजरेकर आहेत, सुनील तावडे आहेत, त्यानंतर भरत जाधव, हे स्वतःमध्येच अभिनयाचं विश्वविद्यालय आहेत. असे लोक या चित्रपटाला, असे दिग्गज कलाकार या चित्रपटाला लाभले आहेत ना. आणि खरंच म्हणजे सांगायचं झालं ना तर चित्रपट हा खरंच खूप रिच होणार आहे. या चित्रपटाच्या लेखकांबद्दल विशेष बोलायचं कारण असं की या चित्रपटाचे लेखक आहेत गुरु ठाकूर आणि सुबोध खानोलकर. आता सुबोध खानोलकर हेच या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. त्यांनी आणि गुरु ठाकूर मिळून यांनी ही कथा लिहिली आहे. आता मेन गोष्ट अशी की या चित्रपटाचे लेखक जे आहेत ना ते गुरु ठाकूर आहेत आणि गुरु ठाकूर यांना जे जे ओळखतात ना त्यांची त्यांच्या पेनावर असलेली पकड ही खूप जास्त वाखणण्याजोगी आहे. तुम्ही जास्त काहीच करू नका, फक्त माझी पंढरीची माय हे गाणं ऐका. ह्या गाण्यामध्ये जेवढे काही शब्द आहेत ना ते सगळे गुरु ठाकूर यांनी लिहिलेले आहेत. तर त्यामुळे त्यांच्यावरती खूप जास्त विश्वास आहे मला आणि ते या चित्रपटात नक्की सार्थ ठरवतील. तर मित्रांनो, हा होता माझा दशावतारचा फर्स्ट लुकचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही फर्स्ट लुक बघितला असेल तर तो तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता. तसंच आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही ती कम्युनिटी पोस्ट वाचली नसेल तर ती कम्युनिटी पोस्ट नक्की वाचा. त्याच्यामध्ये या सगळ्याचे कारणं मी दिलेले आहेत, त्यामुळे तीसुद्धा वाचणं खूप गरजेचं आहे. आणि सोबत जर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण चॅनलला सबस्क्राईब करणं हे तुमच्यासाठी मोफत आहे, पण त्यामधून जी काही प्रेरणा, जे काही पाठबळ मला भेटतं ना त्याचा खरंच माझ्याकडे मोल नाही. तर त्यासाठी खरंच धन्यवाद. आणि तुम्ही या दोन महिन्यात जी काही मला मदत केली, जी काही साथ दिलीत मला माझ्या व्हिडिओजद्वारे, त्यासाठी खरंच खूप धन्यवाद. तर भेटूया पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.